HINGOLI जिल्ह्यातील गोरेगाव येथे भरदिवसा 4 वाजताच्या सुमारास 19 वर्षीय शिक्षण घेत असलेल्या युवतीच्या हत्येचा प्रकरण घडले आहे. ज्यात HINGOLI जिल्ह्यातील गोरेगाव येथे भरदिवसा 4 वाजताच्या सुमारास 19 वर्षीय शिक्षण घेत असलेल्या युवतीचा तिच्या घरात घुसून तू माझी जिंदगी बर्बाद केली असे म्हणत व तू ते तुझ्या आईस व काकास का सांगितले या कारणावरून घरातील गॅलरीवर जाऊन युवतीच्या घरात घुसून कमरेत लपवून आणलेल्या चाकूने युवतीवर तिच्या डाव्या बाजूला पोटात खुपसून व छातीवर चाकूचे सपासप वार करून जखमी केले. उपचारासाठी गोरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता तिचा मृत्यू झाला. हा खुनाचा प्रकार उघडकीस आला. सदरील घटना ही गोरेगावातील असून या घटनेमध्ये 19 वर्षीय युवती हिचा खून झाला. या प्रकरणी अशोक मारुती खिल्लारी याच्या फिर्यादीवरून आरोपी अभिषेक संजय खिल्लारी राहणार गोरेगाव यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. हत्या झालेल्या युवतीचे नाव संजना गजानन खिल्लारी वय 19 वर्ष असे आहे. सदरील घटनेबाबत माहिती कळताच HINGOLI पोलीस अधीक्षक श्रीकृष्णा कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दडवे व गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झडके, उपनिरीक्षक लेनगुडे, अनिल भारती खोकले मैदकर यांच्या पथकाने आरोपीला पकडून मुसके आवळले आहे.
दिनांक 20/2/25 रोजी प्रॉपर गोरेगाव येथे अभिषेक संजय खिल्लारी, वय अंदाजे 25 वर्ष, हा मयत संजना गजानन खिल्लारी याच्या घरी जाऊन संजना कुठे आहे असं तिच्या वडिलाला विचारले आणि पळत तो तिच्या संजना वरच्या मजल्यावर असताना तिथे गेला. म्हणून तिच्या वडिलाला आणि काकाला संशय आल्याने हे त्याच्या पाठीमागे गेले असता आरोपी अभिषेक याने त्याच्या जवळील चाकू काढून मयत संजना ज्या रूममध्ये बसली होती त्या रूममध्ये छातीवर वार केला आणि तिथून संजना बाहेर तिकडे जात असताना गॅलरीमध्ये गेली. गॅलरीमध्ये सुद्धा एक तिच्या पोटामध्ये स्टॅबिंग केली आणि तो आरोपी तिथं या जे वडील आणि हे होते त्यांना धक्का मारून तो पळून गेला. त्यानंतर सदर मयत तिला हॉस्पिटलला आणले आणि हॉस्पिटलला आणत असताना ती ब्रॉड बाय म्हणजे अगोदरच मरण पावलेली होती. अशा प्रकारे ही सदर घटना घडली. सदर घटनेसंबंधानं आम्ही तात्काळ आरोपीची माहिती घेऊन आरोपीला अटक केली. अटक करून त्याच्याकडे आता विचारपूस करणे आहे. तसेच आरोपीला आज रोजी माननीय कोर्टात हजर करून तपासकामी पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहोत आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री कोकाटे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पाटील मॅडम आणि SDPO Shri Dalvi sir यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही तपास करीत आहोत.
तर घटनास्थळी कोणा कोणा भेट दिली?
सदर घटनास्थळी जिल्ह्याच्या अप्पर मॅडम श्री पाटील मॅडम तसेच SDPO Dalvi साहेब आणि आम्ही स्वतः व आमचे सर्व सहकारी अधिकारी यांनी भेट दिलेली आहे.
त्या दरम्यान आरोपीस अटक केल्यानंतर आम्ही की तू हा गुन्हा का केला, एक नेमकं कारण का, याबाबत त्यास विचारले असता त्यांनी सांगितले की मयत संजना हिने माझी जिंदगी बर्बाद केली, त्यामुळं मी तिला जीवानिशी ठार मारले आहे, असे प्राथमिक तपासात त्यांनी निष्पन्न झालेले आहे. यानंतर अधिक तपास करून यामागचं नेमकं कारण काय आहे हे आम्ही शोधू आणि तपास पूर्ण करून चार्जशीट करणार आहोत.
maharashtra TV24 साठी सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.